sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
मग तुषार, आज काय नवीन?
fusion potato ही आपण आज एक स्टार्टरची रेसिपी करणार आहोत.
हम्म, fusion potato हे खरंच काहीतरी नवीन आहे, वेगळं आहे. फ्युजन पोटॅटो मध्ये कसं काय फ्युजन?
बटाट्याची भाजी आपण नेहमी खातो, पण स्टार्टरमध्ये आपण जेव्हा पोटॅटो खायचं म्हणतो तेव्हा काहीतरी त्याच्यामध्ये ट्विस्ट पाहिजे ना.
हा, Right.
So it's a particular fusion आणि ती डिश करता करता, आपण रेसिपी करता करता नक्कीच तुला कळेल आणि सगळ्यांनाच कळेल की फ्युजन काय आहे ते.
हो, हे नेमकं फ्युजन काय आहे याची उत्सुकता मलाही लागली, आमच्या प्रेक्षकांनाही लागली असेलच. चला तर मग fusion potato आता आपल्याला पाहायचं आहे. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
fusion potato साहित्य: उकडून कापलेले बटाटे दोन, किसलेला नारळ तीन चमचे, शेंगदाण्याचं कूट तीन चमचे, उभा चिरलेला कांदा एक वाटी, कापलेली लसूण एक चमचा, कापलेले आल्याचे तुकडे एक चमचा, कसुरी मेथी आवश्यकतेप्रमाणे, चिली फ्लेक्स दोन चमचे, मिक्स हर्ब्स एक चमचा, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, लिंबाचा रस एक लिंबू, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं एक छोटी वाटी, कोथिंबीर, बटर आणि मीठ.
फ्युजन पोटॅटोसाठी लागणारी सगळी तयारी तर करून झाली, आता सुरुवात करायची.
हो, मला कढई दे. बटाटे उकडवून त्याचे चार ते पाच भाग केलेले आहेत.
हां.
बटर
हम्म.
दोन चमचे, आलं लसणाचे तुकडे घेतलेत आपण, ते फोडणीला द्यायचे.
हम्म. लसूण.
हो, सगळा म्हणजे एक चमचा लसूण, आलं एक चमचा, सगळे तुकडे झाले. एक हे एक चमचा आलं आणि एक चमचा लसणाचे बारीक तुकडे, कढीपत्ता एक दहा ते पंधरा पानं, एक वाटी बारीक म्हणजे उभा चिरलेला कांदा आहे तो मिक्स कर.
हम्म. हम्म.
कसुरी मेथी, बटाटे उकडवून जे घेतलेत आपण आणि चिरलेले आहेत ते सगळे मिक्स करायचे.
हम्म.
आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी नेहमी खातो आणि मला असं वाटतं आपण मसाला डोसा जेव्हा करतो तेव्हा ती मसाला मसाला डोस्याची भाजी खूप छान लागते.
हां. <laughs>
सो बटाट्याच्या भाजीमध्ये खूप व्हेरायटीज आहेत खरं तर, आणि म्हणूनच मला असं वाटलं की आपण थोडंसं फ्युजन केलं पाहिजे.
हम्म. एक्झॅक्टली.
आणि
मी हे मगाचपासून समजून घेण्याचा प्रयत्न करते की यात नेमकं फ्युजन मला कुठे दिसतंय.
<laughs> हां, तर आता जेव्हा आपण ही फोडणी दिली आहे ती टोटली वेगळी आहे, म्हणजे आपण नेहमी फोडणी देतो तशी फोडणी नाही आहे.
हो. हम्म.
तर फोडणी तर आपली देऊन झालेली आहे. थोडंसं आपण टॉस करून पण घेतलेत बटाटे.
अ, कांदा पण खूप असा परतायचा नाही आहे खरं तर. आणि आता जे इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये येणार आहेत ते सगळे फ्युजन्स आहेत. चिली फ्लेक्स दोन चमचे, मिक्स हर्ब्स आहेत एक चमचा, लिंबाचा रस आहे एक लिंबू आहे, चवीनुसार मीठ, पुदिन्याची पानं बारीक चिरलेली,
हम्म.
कोथिंबीर. तर पुन्हा आपण परतून घेऊया हे. आता हे चांगले फ्राय झाले पाहिजे. बस, जास्त टॉस करायचं नाही आहे, म्हणजे अगदी, अ, पूर्ण त्याला हे करायचं नाही, कारण ऑलरेडी बटाटे आपण शिजवून घेतलेले होते. ठीक आहे, गॅस बंद करू आणि आता ओला नारळ आणि शेंगदाण्याचा कूट. बस, परफेक्ट. पुन्हा एकदा फक्त मिक्स करायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे.
हम्म. वा वा, fusion potato आम्ही पटकन सर्व करून घेतो, तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
fusion potato साहित्य: उकडून कापलेले बटाटे दोन, किसलेला नारळ तीन चमचे, शेंगदाण्याचं कूट तीन चमचे, उभा चिरलेला कांदा एक वाटी, कापलेली लसूण एक चमचा, कापलेले आल्याचे तुकडे एक चमचा, कसुरी मेथी आवश्यकतेप्रमाणे, चिली फ्लेक्स दोन चमचे, मिक्स हर्ब्स एक चमचा, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, लिंबाचा रस एक लिंबू, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं एक छोटी वाटी, कोथिंबीर, बटर आणि मीठ. कृती: प्रथम कढईत बटर गरम करून त्यात बारीक कापलेली लसूण, बारीक कापलेले आल्याचे तुकडे, कढीपत्त्याची पानं, उभा चिरलेला कांदा, कसुरी मेथी, उकडून कापलेले बटाटे, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, लिंबाचा रस, मीठ, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. आता मिश्रणामध्ये किसलेला नारळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून मिश्रण पुन्हा परतून घ्या. नंतर मिश्रण सर्विंग प्लेटमध्ये घेऊन कोथिंबीरनं गार्निश करा. अशा प्रकारे fusion potato तयार.
fusion potato रेडी आहे. झालंय, खरंच खूप छान झालं. म्हणजे बटाट्याची भाजी म्हणू याला, पण सिरियसली ते फ्युजन वापरल्यामुळे याची अचानक टेस्टच बदलते आणि तो स्टार्टरचा पदार्थ म्हणून बघितलं जातं त्याच्याकडे, की चिली फ्लेक्स याच्यात वेगळे दिसतात आणि लिंबाचा रस प्यायला त्याचा एक छान आंबटसर चव येते याच्यासाठी आणि एकूणच हे कॉम्बिनेशन मस्त लागतंय.
थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे आणि आत्ताच्या मला असं वाटतं की रेग्युलर आपण ज्या भाज्या खातो त्याच्यामध्ये नेहमी काहीतरी वेगवेगळं आपल्याला जे हवे असतं, तर एक उत्तम स्टार्टरचा प्रकारही होतो. पण जर कोणाला पोळीबरोबर किंवा ब्रेडबरोबर जर हे खायचं असेल तर सॉस थोडासा लावून त्याच्यावरती हे मस्तपैकी पोळीवरती ठेवायचं आणि त्याचा रोल करून खायचा.
अगदी अगदी राईट राईट एक तर झटपट होणार आहे आणि आपल्या घरी आजकाल आपण मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स आणून ठेवतच असतो. सो पटकन काहीच कापत चिरत बसण्याची गरज नाहीये. पटकन बटाटे टाकले, हे फ्युजन त्याच्यात जर का <laughs> तुम्ही सगळं मिक्स करून वापरलं तर अमेझिंग डिश तयार होते.
हो.
काय मंडळी, कशा वाटल्या तुम्हाला या इनोव्हेटिव्ह रेसिपीज? आवडल्या ना? आम्हाला नक्की पत्राने लिहून कळवा की तुम्हाला या रेसिपीज कशा वाटतात. त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या रेसिपींसह. तुम्ही पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.